नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
अभिनंदन. पुढील वाटचालीस शुभेच्छा. अं, खुलताबाद तालुक्याचे अं, प्रकाश आव्हाड दादा यांचाही या ठिकाणी अं,
भारतीय दलित कोब्रा संघटनाचे आमचे जे सदस्य शेख मोहसिन यांचं जे इथं
आनंद आनंद
स्वागत जे इथं अशोक भाऊ बोर्डे दादा आणि दुसरे जे यसगावून आलेले आमचे सदस्य असलम शेख यांचं स्वागत स्वागत जे इथं आनंद भाऊ बोर्डे
केलं ॲडमिशन आज महिनाभर राहिलं, टेन्शन बोलून जात ते करून घेतो. चालू लहान.
कोबरा संघटनाचे जे इथं तालुका उपाध्यक्ष शेख मोहसिन यांचं स्वागत जे इथं आनंद भाऊ बोर्डेकडे.
सगळ्यांचे फोटो काढणार आणि त्यांचं स्वागत नको. दादा तिकडे आहे ना आनंद भाऊ. तसेच जयश्रीताई मोतीराज यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. उषाताई स्वागत करा. काय करायचं?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ॲडव्होकेट केयूरभाई चव्हाण यांना ओळखलं जातं. अगदी कट्टर असे ते भीमसैनिक आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ते कट्टर अनुयायी आहेत. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आपल्या मराठवाडा विभागाचे प्रदेशाध्यक्ष माननीय अशोकजी बोर्डे हे भरभरून कौतुक करेन, कारण गेल्या कित्येक वर्षापासून आपल्या विद्यार्थ्यांकडे राजकीय नेत्यांचं लक्ष नाहीये. आपल्या समाजामध्ये विद्यार्थ्यांनी शिकलं पाहिजे, मोठं झालं पाहिजे, यासाठीचा प्रयत्न माननीय अशोक बोर्डे साहेब करतात. त्यांच्यासोबत मराठवाड्याच्या महिला उपाध्यक्षा अध्यक्षा भंडारी मॅडम असतील, त्यांचे सहकारी असतील, आनंदभाऊ बोर्डे असतील, हे देखील त्या जोमाने नेटाने काम करत आहेत. पुन्हा एकदा वर्धापन दिनाच्या आणि केयूरभाई चव्हाण यांच्या वाढदिवसाच्या निमित्त सर्व जनतेला शुभेच्छा देतो.
काम करतो आणि विवेकभाईच्या वाढदिवसासाठी विवेकभाईला आम्ही भरभरून शुभेच्छा देतो, आभारभर शुभेच्छा देतो. या कोबरा संघटनेचं मराठवाडा लेवलवर अशोकजी बोर्डे साहेब जे काम करत आहे, ज्या धडाडीचं काम करत आहे, त्यांच्यामध्ये जे संघटन कौशल्य आहे ते फार महान कौशल्य आहे. एक मनुष्य गेल्या कित्येक वर्षापासून त्यांच्या मित्र परिवाराला सोबत घेऊन, कार्यकर्त्याला सोबत घेऊन, त्यामध्ये प्रामुख्याने आमच्या खंदारे मॅडम, खंदारे मॅडमची फार मोठी साथ त्यांना आहे. त्यांचे चिरंजीव आहे, त्यांचे सवंगडी आहे, ते फार मोठ्या हिरिरीने काम करतात. त्यांच्या या कार्यात सुद्धा आम्ही भरभरून शुभेच्छा देतो, आभारभर शुभेच्छा देतो. आणि
आज भारतीय दलित कोब्रा या संघटनेचा एकोणतीसवा वर्धापन दिवस, कोबरा राजे विवेक चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त मी सर्वात प्रथम सर्वांना शुभेच्छा देतो.
एक मिनिट अण्णा थांबा. हा ठीक आहे.
तिकडे जा ना बेटा, ऐसा नाही, ऐसा काय पाहिजे?
नाही नाही डबल नाही अरे
ते बघून गेले आता.
आज भारतीय दलित कोबरा संघटनाचा वर्धापन दिवस आहे, सत्तावीसवा
एकोणतीस.
एकोणतीसवा आणि विवेक भाई चव्हाण यांचा वाढदिवस पण आहे. शालेय साहित्य वाटप केले, पेन, वही, पुस्तक पण वाटप केले. शालेय साहित्य वाटप आम्ही करतो.
आता पुढच्या वर्षी पण असाच कार्यक्रम राहणार आहे?
पुढच्या वर्षी करू, थाटामाटातच करू.
एक मिनिट, एक रेडी. हा.
आज भारतीय दलित कोब्रा या सामाजिक संघटनेचा वर्धापन दिन व आमचे प्रमुख नेते कोब्रा राजे भाई विवेक चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त सर्वप्रथम सगळ्याला शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी शालेय साहित्य व वह्या पुस्तकाचं वाटप करण्यात आलेले आहे. आम्ही हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी मोठ्या उत्साहानं साजरा केलेला आहे.
यापूर्वी कोणते कोणते कार्यक्रम घेतले हाती संघटनेच्या वतीने?
संघटनेच्या वतीनं आज आम्ही शालेय सा साहित्य वाटप केले, लहान मुलांना लहान मुलांना मिठाई वाटप केली. बऱ्याचशा ठिकाणी, शेकडो ठिकाणी आम्ही साहित्य शालेय साहित्य वाटप करण्यात आले.
किती विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले?
शेकडो शेकडो विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले, आज ठिकठिकाणी करण्यात आलेले.
किंवा आज
कार्यक्रम दरवर्षी हा दर एकोणतीस वर्षापासून हा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने आम्ही साजरा करतो.
आज भाईचा पण वाढदिवस आहे, भाईंना काय शुभेच्छा देणार?
भाईंना एवढंच शुभेच्छा देणार की भाईंना असंच कार्य भाईने करत राहावं. भाई आमचे प्रमुख कोबराजे भाई विवेक चव्हाणला एवढीच विनंती करतो की त्यांनी असेच कार्यक्रम गोरगरिबांचे शेजारी त्यांनी स सगळ्यांना सहकार्य करत राहावं. भाईला
आ- आगामी विधानसभा पण तोंडावर आहे, तर काय संघटनेची भूमिका काय राहणार आहे आणि भाई विवेक चव्हाणांची काय भूमिका असणार?
भाई विवेक चव्हाणची यंदा भाई विवेक चव्हाणाला आम्हाला कोब कोबराचा झेंडा मन मंत्रालयावर फडकवायचाच आहे. या लोकसभा विधानसभेमध्ये भाईला कोणत्याही हालतीनं आम्हा आम्हाला कोबरा मंत्रालय कोबराचा झेंडा फडकवायचाच आहे.
आपल्याला?
सागर बोर्डे.